बघा, एका रकमेचे 2 वर्षाचे सरळ व्याज व चक्रवाढ व्याज अनुक्रमे 160 रुपये व 164 रुपये आहे, तर ती रक्कम कोणती? ती रक्कम म्हणजे अर्थात ती मुद्दल कोणती जिचं 2 वर्षाचं सरळ व्याज 160, चक्रवाढ व्याज 164 रुपये होते. लक्ष द्या मित्रांनो, 2 वर्षाचं सरळ व्याज, 2 वर्षाचं सरळ व्याज 160 रुपये, अर्थात एका वर्षाचं सरळ व्याज किती हो, याला भागीला 2 करा, अर्थात 80 रुपये हे एका वर्षाचं सरळ व्याज. ओके, 2 वर्षाचं चक्रवाढ व्याज 164 रुपये आहे. लक्षात घ्या आता बारीक गोष्टी. 164 मधून 160 वजा करा, येणारं उत्तर 4 रुपये हे 80 रुपयाच्या व्याजावरील व्याज आहे 4 रुपये. कारण तर चक्रवाढ व्याज या प्रकरणात व्याजावर व्याज मिळत असते. ओके, आता 4 रुपये हे 80 रुपयावरील व्याज आहे. 164 रुपये हे एकूण 2 वर्षाचं चक्रवाढ व्याज, हे 4 रुपये म्हणजे एका वर्षाचं जे काही सरळ व्याज आहे 80, या 80 रुपयाच्या व्याजावरील हे 4 रुपये व्याज, म्हणून इथं 2 वर्षाचं चक्रवाढ व्याज 164 दर्शवलं. 4 रुपये जर का 80 रुपयाच्या व्याजावरील व्याज आहे तर इथं गुणीला 100 घ्या, म्हणजे आपल्याला व्याजाचा दर कळेल. शून्याला शून्य कटलं, 4 दोन्ही 8 झाले आणि बे पंच 10, 5% हा लेकरांनो व्याजाचा दर आम्हाला मिळाला. आता ती रक्कम कोणती? उत्तराप्रत पावलं. सरळ व्याज काढण्याचं सूत्र इथं मांडा. सूत्र आहे म गुणिला द गुणिला क आणि याला भागीला 100. गणित म्हणते 2 वर्षाचं सरळ व्याज 160, ते सरळ व्याज या रकान्यात मुद्दल कोणती काढायची? म हे अक्षर असंच, व्याजाचा दर आता कळाला 5, काळ 2 वर्षाचा आहे, छेदस्थानी सूत्र सांगते त्याप्रमाणे 100. ओके, म्हणजे 160 बराबर हा गुणाकार 10 म भागीला हे 100. आता हे 100 या 16 आपलं 160 कडे जाताना गुणीला समोर हे 10 म. ओके, आता हा गुणाकार अर्थात 16,000 बराबर 10 म. आता 16,000कडे लेकरांनो जाताना हे 10 भागीला समोर एकटा म, म म्हणजे काय हो तर मुद्दल. या शून्याला हे शून्य गायब, अर्थात ती रक्कम मिळाली कोणती हो सर? 1600 रुपये ही ती रक्कम आहे जिचं 2 वर्षाचं सरळ व्याज 160 आणि चक्रवाढ व्याज 164 रुपये होते. प्रश्नामध्ये ती रक्कम कोणती असा प्रश्न मित्रांनो, 1600 रुपये हे या प्रश्नाचं उत्तर. मात्र पर्याय सगळे व्याजाच्या दराचे दिलेत. ओके, इथं पर्याय 1500, 1600, 1700. ओके, अशा पद्धतीचे हवे होते. अशा पद्धतीच्या बऱ्याच चुका पुस्तकामध्ये दिसतात. ओके, अनवधानानं लेकरं प्रश्न विचारतात, पुस्तकामध्ये प्रिंट मिस्टेक असते, म्हणून पुस्तकाला सर्वस्व मानू नका. स्वामी विवेकानंद म्हणतात रामकृष्णाला सुद्धा गुरु मानू नका. होऊ शकते तुमच्यामध्ये अशी दैदिप्यमान शक्ती दडलेली असू शकते की तुम्ही रामकृष्णाही पेक्षा मोठं थोर एकमेव अद्वितीय असं काम जगत कल्याणाचं करू शकाल. म्हणून पुस्तकामध्ये असणाऱ्या ह्या गोड चुका अनवधानाची लक्षणं आहेत. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर ती रक्कम 1600 पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेली आहे.